वासरं बघा केवढे सुंदर वासरे. खिल्लारमध्ये पांढरं शुभ्र, एक रंगी एक शिंगी, एक नंबर वस्तू. माप बघा उंच पूर्ण. क्या बात आहे. दोन दोन दात आहे का फक्त?
दोन दोन दाते आकाश दादा, फक्त या इकडे खास ऑफर येते बघा.
क्या बात आहे, दोनच दात.
लय चीज ओरिजिनल आहे बा.
एक नंबर चीज आहे खरंच. हे दोन तर करू राहिला तशी.
दोन दोन आहे, म्हणजे क्वालिटी बघा, क्वालिटी माप माप त्यांना लय खास आहे माप.
पावडर नाही काही नाही. क्या बात आहे
पावडर नाही, काहीच नाही अजून. ओरिजिनल क्वालिटी ही, ओरिजिनल
मित्रांनो, ओरिजिनल क्वालिटी, पावडर नाही, काहीच विषय नाही, काहीच नाही डायरेक्ट.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
क्वालिटी ओरिजिनल.
खूबसूरत आहे, खूबसूरत.
एक नंबर.
वखराला बिंदास चालू आहे.
अच्छा
झुपून देऊ इथं जर म्हणले तर इथं झुपून देऊ.
हो,
ते बी माणसं बाई पोरांची बोली रे वासरांची.
क्या बात है.
हो, मक्कू लेणे का इथं.
ए चीज है, चीज है.
हा बिलकुल चीज है, पैसे की किंमत नहीं है, चीज के पैसे, चीज के.
क्या बात है. सेट ऑफर ऑफर
हा ऑफर 1,51,000 आहे सांगायला, पण 1.25 ला फायनल देऊ आपण.
1,51,000 सांगायला. क्या बात है.
1,25,000 ला फक्त दोन दोन वासर आहे.
हो हो, दाखवले दाखवले.
हो बघा दादा,
क्या बात है.
बघू, हे आले तिकडनं लांबून, यांना
हो हो,
त्यांचं नाव सांगा.
जर घेतलं तर बघू यांचं
नाम बोलो भैया तुम्हारा.
कहाँ से आए हो? MP से.
एमपी से नाम बोलो, आपका पूरा नाम बोलो इधर पहले. अरे सेठ जी बोलो ना.
नाम तो बोलो.
गाव कौन सा गाव? जलखेड.
जलखेड़ा एमपी. एमपी हून आलेले इथे बघताय,
पाहू राहिले जर त्यांना.
हो हो,
झाले पसंत त्यांना आवडणार म्हणून देणार त्यांना आपण.
गरीब, इतके गरीब आहे ना आकाश दादा.
एक नंबर चीज आहे. वस्तू दिसतंय, वस्तू लगेच दिसते.
फार गरीब है. अरे बेटे इधर आ रे, अरे इधर आ, इधर आ, इधर आ बेटे, पकड़ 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 उनको, खींच आगे तेरा ऐसे खींच, ले खींच, पकड़ पकड़ आगे, बहुत गरीब है, खींच आगे, डरो मत, डरो मत, डरो मत,
पावडरचे बिगर पावडरचे पावडर नहीं है.
हे बघा मित्रांनो, लहान मुलाजवळ दिलाय. क्या बात आहे मित्रांनो, वासराला एक नाही एक नंबर चीज आहे, गरीब एकदम.
हा लय वस्तू ओरिजिनल आकाश दादा.
बहुत गरीब है. जा बेटा पकड़ पकड़ बिंदास.
नाथ पकड भाऊ, नाथ त्याची नाथ आहे रे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हाईट जास्त आहे बैलांनी केली वासरांनी.
दोन दोन दात
दोन दात मध्ये हाईट एवढी जबरदस्त आहे.
हा कुठं गोम बट्टा भवराचा दुधाचे सातारा सारखे स्वच्छ पाण्याचे निर्मळ पाण्याचे धुतलेले.
पावडर मागितले तर मारले तर अजून चमकतील ते.
शिंगडी काडी, खुरं काडे, नाक काडे, एक नंबर वस्तू.
या त्यांच्या जवळ भाऊ.
त्याला जोर कैसा राहायचा.
मित्रांनो शांत वस्तू लगेच ओळखली जाते. चाल बघा तुम्ही वासरांची.
अरे इनका भी दाड़ा भैया.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आहे सर्व 41 बैल आहे.
41 बैल आहे का?
41 बैल आहे. हे काळे मोरे सर्व कामाला चालू आहे, गरीब आहे, गॅरंटीचे बैल आहे, एकच नंबर बैल आहे.
अच्छा. काय मग हो.
यांचे फक्त 1,05,000 सांगितलेले आपण.
1,05,000 सांगितले.
हा, 1,01,000ला देऊन टाकायचे.
1,01,000 दोन टाकशाल.
हा, सर्व गॅरंटी, मार्का बशा वखराला गाडीला सर्व गॅरंटी आहे. एक करा नाही बैलांना
क्या बात आहे.
एक सारखे एक.
शेतकऱ्याकडचे दिसू राहिले, अजून शिंगा बिंगा काहीच बनवलेलं नाही.
हा, काहीच नाही काहीच नाही.
ओके.
घरगुती बैल आहे.
घरगुती बैल आहे ना. काय लागेल का यांना बाजारात मागणी वगैरे काही?
हा, 95ची मागणी झालेली, 95,000ची मागणी झाली.
95 झाली का?
आता हे बघा,
माडवी आणले का काय?
मावळे आणलेले, एक दात एक शिक्का करतात हे दोघं.
दोघं करतात. काय किंमत शेट यांची?
यांचे एकदा.
1.10.
हा, यांची 81ला मागणी झालेली.
क्या बात आहे. 81 मागणी झालेली.
हा, दाताला करदात आहे, सर्व कामाची गॅरंटी.
दाताला करदात, सगळ्या कामाची. अच्छा.
एकच नंबर बैल आहे दोघं,
डॉक्टर डॉक्टर नुसतं बघण्याला नाही तर कामालाच गॅरंटी.
एक दात एक शिक्का, गॅरंटी आहे, एकच नंबर गॅरंटी आहे.
क्या बात.
नुसतं बघण्याचे पैसे नाही तर
करदात आहे.
करदात ना.
कामाचे पैसे त्यांच्यावाले.
हा, 81ला मागणी झालेली आहे.
हो.
आपण सांगतो 91,000 फायनल, फायनल 91 सांगतो.
फायनल 91 सांगता.
गरीब चालाला त्याला काही टेन्शनचं काम नाही, एकदम गरीब बैल आहे.
ओके. बरोबर. नाही, माडवी म्हटलं तर विषयच नाही अजून.
हा, हे सहा सहा दात आहे.
बरोबर. इकडं हे सास ही जोड लावली का माडवी खिल्लारची?
या इकडं, हे गावरान खिलारी आहे.
काय म्हणता यांचं?
हे जोडीचे आपण 90,000 सांगतो.
90 सांगता.
हा, 71ला देऊन टाकू फायनल.
दाताला किती झाली?
दाताला सहा दात करदात.
6 दात करतात.
हा, हे मद्राशी घे, फिरून घे इकडं, फिरव इकडं, 2 मिनिटं उभे राहू दे बस.
दाताला 4 कसा?
दोघं 4-4 आहे, दोघं 4-4 आहे.
दोघं 4-4 आहे.
यांची किंमत फक्त 71,000 आहे.
फक्त 71.
हा हा, गाडी वखराला बोली 71,000 सांगायचे आणि 65ला देऊन टाकायचे, 65,000ला देऊन टाकायचे.
गाडी वकराची बोली. ओके. 5ला देऊन टाकायची.
गिरायकाला वापस नाही.
बरोबर.
बांधा इथं, चला. हे बघा इथं, हा 40ला.
हा 40ला एकटा.
हा,
हा
जोडी 81ला आहे.
जोडी 81. दाताला?
दाताला 4-4.
दाताला 4-4.
हा,
इकडे ये.
6 दात 4 दात.
6 दात 4 दात.
हा, हे 85,000 रुपयाची किंमत फायनल.
यांचं 85. हां, अच्छा.
81ला मागणी झालेली आहे.
ओके.
हा, यांचे सांगायचे 65, द्यायला 60,000 फक्त, 60 61 बस.
हां. द्यायला 60, 60 61. हा एकटा सिंगल इकडचा.
हा सिंगल 30,000ला.
30,000ला.
हा, फायनल फायनल.
ओके, सगळं फायनल का?
हा, 30,000ला फक्त, जास्त नाही.
चालेल.
मारा ना तुम्ही, मारा ना, काही नाही, पण 40,000 कोणता हिशोब काढ
मारा थाप. झाले 40 झाले, थाप मारा. तुम्ही असं वाटत आहे का?
काय सांगा ना तुम्ही. या इकडे, या इकडे, या तर इकडे या, 2 मिनिटं इकडे या, पुढे या, पुढे या, या पुढे या.
काय नाही त्यांनी सांगितलं त्या काय एक रुपया
बर, मी काय म्हणालो, तुम्हाला 40 खोटा, 2 मिनिटं ऐकी घ्या. तुम्हाला 40 खोटा म्हणा, 51 खोटा, तुमले जर मनपासून जर ज्ञान असतील, हा तुम्हाला मन खाल, तुम्ही हिशोब काढ.
बाबा तुम्ही तुमच्या मन झाले.
नाही, गाडी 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 नको.
तुम्ही आता उभा राहा हो, 2 मिनिटं.
आता या बाबा, तुम्ही आता उभा राहा.
तुम्ही आता उभा राहा, आता उभा राहा, राहा आता उभा. हा, परत एकदा तुमलं नाव सांगा, तुम्ही देसले सांगा, नाव सांगा.
नाव सांगा. नाव सांगा बाबा तुमचं.
शाना भाऊ सखाराम.
शहाणा भाऊ सखाराम.
गाव कुठलं तुमचं?
8 हो.
अहो तुम्ही आडनाव तर सांगा.
आठ
आडनाव?
बागुले.
बागोल.
बागुल. ते आपल्या युट्यूब चॅनलला बघून आलेले, त्यांना महिला मनापासून द्यायचे, पण त्यांची इच्छा घेऊ का नको घेऊ होती.
हो हो हो. हा हा,
ते शेतकरी माणसं आहे म्हणून आपण त्यांना सांगतोय का मनापासून तुम्हाला बैल द्यायचे.
बरोबर.
बैलांना चार गिरायचे, परंतु यांची नोट आहे, दुसऱ्याला आपण बैल देणार नाही.
चार गिराईक देणार नाही.
तर त्यांनी हिशोबाना मागवा, त्यांच्या शब्दानं त्यांनी सांगा तोंडानं कसे मला मनापासून घ्यायचे, मला इतके रुपये तुम्हाला द्यायचे, तर आपण थाप मारणार, त्यांची इच्छा झाली तर.
बरोबर.
हा बोला तर शाना भाऊ.
40 नको.
अरे मी काय म्हणालो, हा बरोबर आहे. मी काय म्हणालो तुमले, तुम्ही फक्त हिशोब कर मागा, फक्त तुमले वाड्याची तुम्ही खाईला राईस प्लेट, दुसरा असले मी नोट लेणार नाही. 2 मिनिटं गेले टोकन माझी काय बोला मग मजा नाही.
काका किती बी बोलला थोडे तुटणार तर तुटी नाही.
अरे तुमले मी काय म्हणालो तुमले, हा
तुटणार कसं या 41 शब्दाचा 41 मारा थाप.
अरे नोट पड राहिली का? अरे 41 मग काय सांगा भाऊ.
41 41 मारा थाप.
41 जाओ, मारो मारो.
मारा थाप.
हा मारू देणार नाही पहिलं. 1,51,000. 1,51,000.
शेठ, जोडी बदलाच होत आहे का जोडी?
त्या व्हिडिओ घ्या. हा त्यांचे दोन बैल घेतले. या पुढे या शाना भाऊ.
मित्रांनो, दोन बैल घेऊन 41,000 घेतलेले आहेत.
41,000 रुपये घेतले भाऊ.
हो या इकडं फोटो का या, उभा राहा, चढून उभा राहा.
बैल आहे.
काय आयडिया नाही ते, तुमले फक्त मनपासून द्यायचे. तर त्यांना त्यांचे दोन बैल घेऊन 41,000 रुपये घेतलेले.
हो, 41 घेतलेले.
हो मनापासून त्यांना आपण बैल दिलेले, नाही तर आपण 1.5 लाखाला पण जोडी देणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आज त्यांचे बैल जातील 85,000चे आणि 40 म्हणजे फक्त 1.25 लाखाला जोडी दिलेली.
अच्छा, 1.25 लाखाला दिलेली आहे.
कोणी देत नाही, शेतकरी सुद्धा 1,25,000ला जोडी देत नाही.
बरोबर.
फक्त त्यांची आपली ओळख युट्यूबला झाली, दोन शब्दात त्यांचा आपला व्यवहार झालेला आहे.
हो, क्या बात आहे.
हा तुमची इच्छा आहे मनापासून घ्यायची, सांगा त्यांना फक्त काय सांगायचं ते.
तुमचे बैल खिल्लार आहे का? अच्छा, आणले का इकडे?
केलं रे. हा
ओके, चालेल.
छोटू शेठ झाला का व्यवहार? आलेले आहे ते.
चंद्रपूरून आले?
हा, चंद्रपूर डिस्ट्रिक्ट आपल्या नावावर आलेले, बॉर्डर पासून आलेले आपल्या नावावर.
क्या बात आहे. लय डायरेक्ट बॉर्डरपासून आले. अच्छा,
बघा वासरा वासर मोकळे सोडा रे दोघं, वासर मोकळे सोडा दोघं, वेगवेगळे करा वासर.
कुठलं गाव तुमचं प्रॉपर?
त्याला का पाहिजे?
हां, कोंड पिंपरी.
दोघं वासर मोकळे सोडा. हा,
इथून किती येता? 650 किलोमीटर. क्या बात आहे. कधीपासून पाहता इकडचे व्हिडिओ?
गाडीचं लागले गाडीचे
व्हिडिओ में तकरीबन 5-6 महिने झाले.
क्या बात आहे. ओके मित्रांनो, चंद्रपूरवरून आलेले आहेत ते. 5-6 महिन्यापासून व्हिडिओ पाहत आहे.
दोनों मिलके दो गोरे फिर बाद में एक करो सर.
शेवट आज आले घ्यायला.
झाल्यावर आले, झाल्यावर आले.
ले उधर.
दिले का मागू राहिले?
चालू आहे व्यवहार, चालू आहे.
चालू आहे का?
जाणार म्हणजे जाणार 100% व्यवहार होणार आहे.
लांबून आले देऊन टाका बरं का.
लांबून आल्यावर वापस नाही, वापस नाही.
हां, वापस नाही, देऊन टाकायचं. लांबून आले.
लांबून आल्यावर
ए
चला याला बी घ्या. नासिर भाऊ तुम्ही त्या हातात घ्या. चला बदली करा. अरे तू हात में लेना हो. आप आप आय तिकडे घ्या.
साहेबा दादा, ऑफर काय वासरांची?
येणार आहे
या वासरांची सांगायची 1,15,000 सांगायचे आपण 1,15,000 रुपये सांगतो.
हा पकड रे.
1,15,000 रुपये.
हो, व्यवहारामध्ये काही बी होणार आहे.
काय बी होणार या.
हो, फक्त गिरेक यायला पाहिजे समोर बस.
तुमच्या वाढदिवसाची ऑफर सांगा आम्हाला.
ऑफर दिलेली दादा, प्रत्येक व्हिडिओ मध्ये दिलेली ऑफर. 5,000ची ऑफर देणार आहे आपण व्यवहार झाल्यावर.
आमच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
शेतकऱ्यांसाठी
हिरे कंपनी विश्वास तात्या म्हणतात त्यांना.
बरोबर. बरोबर.
म्हणजे बैलांची पारख बी एक नंबर आणि आमचे जुने कस्टमर आहे आणि माझे जुने मित्र आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
हा,
कुठले कुठले?
आता ते चंद्रपूरहून आलेले वास्त्र घेण्यासाठी, 650 किलोमीटरहून आलेले. हे इकडे माग
या दादा पुढं.
ते आलेले, ते पाहत आहे. 1,41,000 सांगितले, तुम्ही मला काही दिले नाही. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, तुम्हाला वास्त्र देणार. फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही.
5-7.
दादा 65,000ला मागणी पहिली सुरुवात केलेली आहे त्यांनी. मी त्यांना 1,41,000 सांगितले. 1,41,000 आपल्याला कोणी देत नाही, तो सांगायचा रेट आहे. बरं 1,31 आज सोडा तुम्ही, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या. आणि वासरं बी पहा, मागून पुढून आहे ना, कुठं गोम का बट्टा का बोरा जाग्यावर होते वासरं.
2 मिनिटं, यांची नोट आहे, दुसरी नोट आपल्याला घ्यायची नाही. या वासरांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या पुढं पुढे या पाटील, इथं थांबा हो शेठ.
या या.
हा वासर पा, दोन का बट्टा का भोवरा काहीच नाहीये.
तेवढं मला काय बोलायचं बघा, मी तेवढा लांबून आलो, इथं किंमत लावला ना त्याबद्दल
बर बरं जाऊ द्या, लांबून आलेले आहे ना. 1,21,000,
67
1,20,000.
फायनल रेट बोलू मी 70,000 रुपये देतो देतो फायनल 70ला फायनल रेट.
बोला ना, बोला ना दादा. 70,000ला मागणी झालेली, तुम्ही 50ला मागा, मला राग नाही. या पब्लिकने, या जनतेने कधी सांगितलं थोडं मागवून जा. या जनतेने कधी सांगितलं शेठ 70ला देऊन टाका तर 70ला मारून टाका ना. 70ला थाप मारणार जनतेने सांगितले तर. माझं असं काम आहे फक्त सर्वांना.
मला ही जोडी आहे ना बघा, मी सांगतो माझं नीट आहे का, ही जोडी मी 70ला घेईन, ठीक आहे.
गोरा शेटची एंट्री झालेली आहे.
70ला दिल्यानंतर 20,000 रुपये माझं भाडं जातं, कमीत कमी 90मध्ये मला जोडी पडते.
बर बर ते आहे, पण मी बी आणले लांबून, मला बी 10-15 हजार रुपये भाडं लागलेले ना.
मी कुठं नाही म्हणतो, प्रत्येक माणूस आपल्या दोन
हा ए वासर पुढे घे, पुढे घेऊन मागे घे. ठेप्यावर मागा. 1.18ला, 1.15ला तुम्हाला खरेदी बी दाखवून दिल, वासरांची किती रुपयाचे ते बी दाखवून देईल सर. फक्त नावावर आले ना, लांबचे लांबचे डिस्ट्रिक्ट, लांब कमीत कमी 650 किलोमीटर आलेले, तुम्हाला खर्च आहे 10-15 हजार रुपये तुम्हाला वापस येतात. फक्त ठेप्यावर बोला, पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे फक्त.
फायनल फायनल बोलू का, त्याच्यानंतर मी बोलणार नाही. तुम्हाला परवडत असेल द्या, तुम्हाला जर जमत असेल तर द्या, नाहीतर काहीच नाही.
फायनलला 6 वेळा. हा
फायनल रेट बोलतो मी, 100-500 हे नाही वाढत, 75 फायनल रेट मला ठीक असेल तर तुम्हाला जमत असेल ठीक आहे.
बर बर ठीक दादा, त्यांनी 75,000ला मागितलेले, वासरांचा व्यवहार होणार आहे. 75,000ला मागितले, मी त्यांना फायनल 1.18 1.15 पण सांगायचे, पण मी तुम्हाला काय सांगतो ते जाऊ द्या, कितीही बोललो थोडे.
81,000 ठोक.
मारा बुरा शेटने 81ची 10 12ची सांगितली, पण 81ला आपण देत नाही. नाही भेऊ नका तुम्ही, 81ला देत नाही.
अरे आपण
मी त्यांना फायनल 1,01,000 सांगितलेले, पण फायनल 95,000.
अरे आपण नको आता 81. ते नाही म्हणते, ते नाही म्हणते,
काय तुम्ही पुढे या इकडे पाटील, पाटील पुढे या, या पुढे या.
ते नाही म्हणते.
तुम्ही बट्टानी भवरानी हे तुमच्या कामाची वस्तू आहे. 2 मिनिटं ऐकून घ्या, लांब जात आहे, नेता आहे, चांगली वस्तू न्या. थोड्यासाठी हाताच्या कांडासाठी लगन मोडू नका. मला कोणी आहे ना लाख रुपये देत नाही आणि तुम्हाला 81ला येत नाही. हे मला आहे ना 85,000ला जागेवर पडलेले. तुम्ही एक सांगतो मी, या ना. तुम्ही कुठले? हा हे कन्नडचे, यांना बी माहिती आहे, हे बी काय वासरं वापरता.
बरं, कधी फसवणूक झाली आपली?
फसवणूक झाली असती. मी याच्या पहिले आहे ना तीन चारदा तुमच्यासोबत बोललो मी फोन करून.
एकदम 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 राईट राईट,
आज सकाळी आल्या तशी बी बोलला, येऊन मिळालो बी, भेट बी झाली, बोललो बी.
एकदम. मी काय बोललो तुम्हाला?
फसवेगिरीची गोष्ट नाही मला.
तुम्ही 91ला.
आता द्या, देणार 85 द्या, 85 द्या.
अरे या लेवाल आहेत मग तसं काम नाही शाही. मग या लाख रुपयावर लिहायला लागतील त्यातले.
मारा ते.
2 मिनिटं सारखा
नाही, 75 बोललो मी.
नका घेऊ तुम्ही. तुम्ही वासरे 2 मिनिटं फक्त.
मारा.
मी काय म्हणतो, अशी क्वालिटी मिळत नाही.
मारा ते. अहो, इथला दूर येले आमले गंज तुमले गंज राहणार.
त्यांचं नाही, मी 75 देतो बस, 75च्या पलीकडे नाही देत.
1,01,000.
पुढे घ्या तुम्ही.
1,01,000.
85,000 दिले.
हा, या दादा इकडे या. नाव सांगा तुमचं.
या पुढं बैल जरा.
इथं धरा, इथं धरा, इथं बैल धरा.
इथं धरतो, पण मला रेट तर बरोबर सांगा.
बरं, इकडे इकडे. ताट वाढलेलं आहे. पण काय बोलता मध्येशी माणूस ऐकून तर घ्या. बस हजारच.
चला मारा.
असलं ताप मारू येत नाही. 95,000, 95,000.
केवढ्यात झाले शेटा?
फक्त 92,000ला दिलेले.
92,000 आहे.
90 आणि 2 खुलताबादचे.
अच्छा, या तर समोर.
दादा, नाव सांगा तुमचं. या.
कुठले गेले, कुठे गेले?
नाही हो, ते दिली तसं काही नाही शे.
काही नाही ना.
हा, तसं काही नाही.
दादा, नाव सांगा पूर्ण.
भाऊ, कुठले?
सोडा, तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला आता.
गाव?
तालुका.
खुलताबाद तालुका.
तिकडे तिकडे जा.
तालुका.
नाव?
नारायण गायके.
नारायण गायके.
नारायण गायके. पूर्ण नाव सांगा पूर्ण.
नारायण दशरथ गायके.
अच्छा, गायके,
नारायण दशरथ गायके, मुक्काम पोस्ट
हा. पाडळी.
पाटडी,
पाडळी, अनरशियाची, तालुका
नरसिंहाची.
खुलताबाद.
तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर, औरंगाबाद.
बरोबर, संभाजीनगर. ठीक.
ठीक आहे, त्यांना दिले, काही विषय नाही.
हो.
दादा आहे ना, खुश आहे ना? बरं, ठीक आहे, चला बांधा साईडला.